नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे घराजवळ कोणती झाडं असू नयेत, कारण अशी काही झाडं आहेत मंडळी ती सापाला आश्रय देतात. आपल्याला माहिती आहे की जगभरामध्ये साप मोठ्या प्रमाणावर आढळतात आणि सापांमुळे मोठ्या प्रमाणावर मृत्यू देखील होतात. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसात साप बाहेर पडतात आणि थंड जागा शोधतात आणि मग अशी काही जी झाडं आहेत का ज्याच्यामध्ये सापाला लपता येईल, जी झाडं आकर्षक आहेत आणि जी झाडं सुगंधित आहेत त्यामुळे साप आकर्षित होतात आणि त्या झाडाचा आश्रय घेतात. मग अशा प्रकारची झाडं ही आपल्या घराच्या परिसरात किंवा घराजवळ नसली पाहिजे आणि जर घराजवळ अशी काही झाडं असतील तर त्याची छाटणी वगैरे केली पाहिजे. तर मग अशी ही कोणती झाडं आहेत तर त्या झाडांबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे चाफ्याचं झाड. तर मंडळी, चाफ्याचं झाड हे अतिशय सुगंधित असतं आणि त्याच्या सुगंधामुळे आणि त्याचे जे आकर्षक फुलं आहेत त्यामुळे साप आकर्षित होतात. शिवाय चाफ्याची फुलं, फांद्या आणि पानं यामध्ये सापाला लपण्यासाठी जागा असते. चाफ्याच्या या सुगंधामुळे साप आकर्षित होतात, त्यामुळे चाफ्याचं झाड हे घराच्या प्रवेशद्वाराजवळ कधीही लावू नये. त्यानंतर दुसरं एक झाड आहे ते म्हणजे घाणेरीचं झाड, ज्याला गुलतूर म्हणतात. लोकल भाषेत वेगवेगळी नावं आहेत, त्यालाच लँटानासुद्धा म्हणतात. आता हे झाड माळरानावर किंवा रस्त्याच्या कडेला किंवा कुंपणाजवळ वगैरे अशा ठिकाणी हे झाड उगवलेलं असतं आणि त्या झाडाची जी फुलं असतात ती सुद्धा अतिशय आकर्षक असतात, सुगंधित असतात आणि सापाला ते आकर्षून घेतात. एवढंच नाही तर त्या झाडाची छोटी छोटी फळं आणि फुलं यामध्ये त्याला लपण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा असते. त्यामुळे या घाणेरीच्या झाडाजवळ सुद्धा साप दिसून येतात. त्यामुळे जर आपल्या घराच्या परिसरामध्ये घाणेरीचं झाड असेल तर आपण ते काढून टाकलं पाहिजे. त्यानंतर अजून एक झाड आहे ते म्हणजे गोकर्णीचं झाड. पांढऱ्या किंवा निळ्या रंगाचं अतिशय आकर्षक असं झाड आहे आणि सापाला त्यामध्ये लपता येतं. त्याचे फुलं, पानं किंवा त्याच्या वेली आहे त्या वेलीमध्ये लपता येतं, त्यामुळे साप आकर्षित होतात. थंड हवामान आणि गारवा असल्यामुळं तिथं साप आपल्याला आढळून येतात, त्यामुळे गोकर्णाचं झाडसुद्धा घराच्या परिसरात लावू नये. त्यानंतर निंबाचं झाड, निंबाच्या झाडाकडे सुद्धा साप आकर्षित होतो, कारण सापाला लपण्यासाठी लिंबाची पानं, फांद्या आणि जी फळं असतात तिथं साप लपू शकतो. त्यामुळे लिंबाचं झाडसुद्धा घराच्या परिसरात किंवा घराजवळ असू नये. त्यानंतर केळीचं झाडसुद्धा घराजवळ लावू नये असं म्हणतात. त्याचं कारणसुद्धा तेच आहे, कारण केळीच्या झाडाजवळ गारवा असतो. केळीचं झाड जिथं असेल तिथं सापाला लपण्यासाठी भरपूर जागा असते, त्यामुळं केळीचं झाडसुद्धा घराजवळ कधीही लावू नये. उष्णता वाढल्यावर साप बाहेर पडतो आणि थंड जागा, सुरक्षित जागा, निवाऱ्याची जागा किंवा आश्रय घेण्यासाठी अशी जागा शोधत असतो. आणि अशा वेळेला ही जी तुम्हाला सांगितलेली 5 जी झाडं आहेत ती झाडं जर आपल्या घराच्या परिसरात असतील किंवा प्रवेशद्वाराजवळ असतील तर तिथं sap आश्रय घेतो. त्यामुळं ही झाडं कधीही घराच्या परिसरात आणि घराजवळ लावू नये. या उलट ज्या झाडांना उग्र वास येतो अशा प्रकारची झाडं जर घराजवळ किंवा घराच्या परिसरात असतील तर sap तिथं थांबत नाही किंवा sap निघून जातं. त्यामध्ये सर्पगंधा असेल किंवा लेमन ग्रास असेल किंवा तुळशीचं झाड असेल अशा ठिकाणी शक्यतो sap आढळून येत नाहीत. त्यामुळे मंडळी तुमच्या लक्षात आलं असेल की ही 5 महत्त्वाची जी झाडं आहेत ती आपल्या घराजवळ किंवा घराच्या परिसरामध्ये कधीही लावू नये. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.